जोपर्यंत मतदानाची प्रोसिजर होत नाही तोपर्यंत आम्ही कोणी चालणार नाही.
जर आमच्या मागणीचा जर विचार केला नाही, आम्ही सामुदायिक आज तेव्हाही आत्मदान करू शकतो.
sakri नगरपंचायतीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारीच उपस्थित न झाल्याने नगरसेवकांनी दिला आत्मदहनाचा इशारा. sakri नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष जयश्री पवार यांच्या विरोधात काही नगरसेवकांनी विरोधी गटात सामील होत dhule जिल्हाधिकारी यांच्याकडे अठरा जून रोजी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. या पार्श्वभूमीवर आज बुधवार दिनांक पंचवीस जून रोजी अविश्वास प्रस्तावावर चर्चा आणि मतदान होणार होते. मात्र उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी रोहन कुवर हे sakri नगरपंचायत कार्यालयात वेळेवर उपस्थित न झाल्याने काही काळ अविश्वास प्रस्ताव आणि चर्चा प्रक्रिया रेंगाळली. अविश्वास प्रस्तावाबद्दल प्रश्नचिन्ह देखील निर्माण झाले आहे. तर सरकारी अनास्थेविरोधात आत्मदहन करण्याचा इशारा विद्यमान उपनगराध्यक्ष बापू गीते आणि शिंदे गटाचे नगरसेवक पंकज मराठे यांनी दिला आहे. दुपारी साडेबारा वाजेपर्यंत कोणतीही प्रशासकीय कार्यवाही सुरू न झाल्याने नगरसेवकांमध्ये अस्वस्थता आणि नाराजी वाढली होती. त्यामुळे शहरातील राजकीय वातावरण देखील चांगलेच तापले. भाजपाकडून अकरा नगरसेवक निवडून आले असले तरी सत्ताधारी नगराध्यक्षा जयश्री पवार यांच्या कारभाराविषयी नाराज असलेल्या सहा नगरसेवकांनी विरोधी गटाच्या मदतीने अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. तथापि आजच्या गोंधळलेल्या स्थितीनंतर जयश्री पवार आणि त्यांच्यासोबत असलेले नगरसेवक वेळ संपल्याचे सांगून सभागृहातून बाहेर पडले. याच दरम्यान उपस्थित विद्यमान उपनगराध्यक्ष यांनी सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला. या सगळ्या प्रक्रियेमुळे साक्रीतील नागरिकांमध्ये संभ्रम आणि उत्सुकता दोन्ही निर्माण झाले आहे. आता या प्रस्तावाचे भवितव्य काय आणि निवडणूक निर्णय अधिकारी वेळेवर उपस्थित का राहिले नाहीत याबाबत नागरिकांकडून तर्कवितर्क लावले जात आहेत. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी dhule जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने sakri नगरपंचायत कार्यालयाजवळ चोख असा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आम्ही जवळपास दहा साडेदहा पासून इथं बसलेलो आहे. एक सुद्धा अधिकारी अजून आलेला नाही. आमची जी बाराची संख्या आहे, पूर्ण बाराची बारा संख्या सकाळी दहा वाजेपासून येऊन बसलेले आहे. कुठलाच पीठासीन अधिकाऱ्यांनी अजून कलेक्टर साहेबांनी नोंद नियुक्ती केलेली नाही. जोपर्यंत पीठासीन अधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही सभागृह सोडणार नाही. जर आमच्या मागणीचा जर विचार केला नाही, आम्ही सामुदायिक आज तेव्हाही आत्मदान करू शकतो.
पण मी इथून हलणार नाही जोपर्यंत मतदानाची प्रोसिजर होत नाही तोपर्यंत आम्ही कोणी चालणार नाही. शासकीय नियमानुसार अकरा वाजता मीटिंग होती. आम्ही दहा दहा वाजून वीस, तुमच्याकडे रेकॉर्डिंग असेल, दहा वाजून वीस मिनिटाला आम्ही सभागृहामध्ये होतो. त्याच्यानंतर अकरा वाजता निवडणूक त्या या प्रक्रियेसाठी जे अधिकारी प्रांत साहेब दिलेले होते, हे प्रांत साहेब आले नाही. मग त्याचा परिणाम असा आहे की यांचं म्हणणं आहे की आज नाही करू, नंतर तहकूब करा, चालणार नाही. आमचा संयमाचा बांध सुटला आहे. या पुढची भूमिका तुम्ही साक्षीला आहे. एक तर इथं नगरपंचायतच्या फॅनला फाशी लावून घेईल, नाही तर इथं उडी मारून आत्महत्या करून घेईल.